ए बुंगारी, पट्टी कुठे आहे कोंबड्याची? हा, पट्टी कुठे आहे कोंबड्याची? जशा तुम्ही कोंबड्या नेल्या ताई त्या विकायला इथून भरून घेऊन गेला, त्याच्यावर तुमचं हे काळं तोंड आत्ताशिक दाखविलं रात्रीच्या 8 वाजता. इथं थांबा, थांबा इथं. पट्टी कुठे आहे कोंबड्याची? हा, शर्टाला काय झालंय? शर्ट का म्हणून फाटलंय तुमचं?
फॅशन आहे.
कसली फॅशन आहे तसली?
माझ्या मित्राचा बी सेम असलंच आहे ना.
तुमचा मित्र आणि तुम्ही एकाच लायकीचे आहेत ना. पिते तर एकामेकाचे शर्ट फाडीते, दुसरे काय धंदे आहेत तुम्हाला? मूत पिऊन ह्या घातलं की बुक्कीच घालीन.
हा.
पैसे काढा. बेवडे कुणीकडचे. अहो, वर थोबाड घेऊन घराकडे तरी कुठं निघायला लागलात तुम्ही? अक्कल आहे का नाही तुम्हाला? मुताडा पिऊन शर्ट फाडून आले तर चांगलं, पुन्हा वर थोबाड घेऊन कोंबड्याचे पैसे कुठं गेले ते बी सांगायला गेले ते. तिथं तिथं तिथंच गाठी, तिथंच गाठी बांधित ते.
लॉस झालाय.
कसला लॉस झालाय? कशाचा लॉस झालाय?
कोंबड्यामध्ये.
कोंबड्यामध्ये लॉस होऊ द्या, पण आजचे पैसे कुठे येतं? आता आपण ते खाद्याचे ते पैसे आणलेले देता येते ना, ते तर आपण दुसरीकडून घेऊन दिले ते. त्यांचे द्यायला आलेले तेवढे तरी द्यायचे ना. 50-60 हजार किती आले ते ती.
लॉस झाल्यामुळं मला काय सुधारलं.
अहो, पण ते पैसे तर द्या ना. जेवढी पट्टी आली तेवढे द्या ना.
गेले.
हा.
गेले.
बुक्काच घालीन तुमच्या नरड्या आता. गेले ते कुठं गेले? बिघडलात का पागल झालात तुम्ही? कुठं गेले पैसे? पैसे कुठं गेले? अहो, 3 महिने रक्त ओकूस तर त्यांच्या पुढे पुढे केलंय आणि तुम्ही असं अचानकच म्हणतात लॉस झालाय म्हणून पैसे गेले. आणि ते येजाने काढले लोकांकडून कुठून द्यायचे ते मग त्यांचे पैसे?
कुग दे मग.
हा.
कुग दे मग.
म्हणजे?
कुठं गेले देवाला माहित.
देवाला कसं माहिती? तुम्हाला माहिती कुठं गेले. घरी जायचं नाही त्याच्याशिवाय. हो तिकडं, तिकडं हो. अजिबात घरी यायचं नाही. तुमचं तर आज काटाच काढते मी. पप्पालाच नाव सांगते तुमचं. बेवडे कुणीकडचे, दारू मध्ये उडविले तर पुन्हा वर थोबाड घेऊन.
ए माझा बिझनेस माझा होता, लॉस मला झालाय.
लॉस तुमचा झाला आणि ते घेतलेले लोकांचे कुठून द्यायचे ते आता? हा, लॉस झाला तरी 30,000 40,000 आले होते, तेवढे तर लोकांचे दिले असते ना घेतलेले.
होऊन दे माझा लॉस झाला तर.
उरले असते काय दाहिक तर ते बघितलं असतं.
टाक, मी खंबीर आहे. लक्षात आलं होते, मी खंबीर आहे.
अरे, कपडे आहेत का घालाय? खंबीर, ए खंबीर पठ्ठ्या, ए वागा खंबीर.
मी खंबीर आहे आणि मी आणखीन मेहनतीने उभं राहीन.
हं.
तू चाल गड्या, तुला रे भीती कशाची?
मी तुम्हाला आता लातानी तुडवीन.
परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
पैसे कुठं गेले तर किती मित्रांनी मिळून खर्चिलेत लवकर सांगा मला. कुठं जाऊन मूत पेलात?
मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची.
तुमच्या मनामध्ये सर मी आता इंड्रेलच होती ते. हो, तुमचं शुद्ध मन तर सगळं बेशुद्धच करून ठेवते.
आणि तू चाल पुढं, तुला रे गड्या भीती.
मागून लातच देईन गाड्या तुला आता. सांगा लवकर.
तू कसा चालतोस गाड्या, मी मागून लाद देईन. पैसे काढा पहिले आणि तिथून पुढे घरी चला गाड्या.
बरं, ही बिझनेसची आयडिया कोणाची होती?
कुणाची होती?
कोणाची होती?
खड्ड्यात घालायचे सगळे धंदे तुमचेच असते, तर ह्यो बी धंदा तुमचाच होता. हा.
लॉस कोणाला झालाय?
कुणाला झालाय?
कोणाला झालाय?
कुणाला झालाय लॉस?
कोणाला झालाय?
तुम्हाला झालाय.
मग तुला काय तकलीफ व्हायला लागली?
अहो, ते पैसे गोळा केलेले कोंबड्या आणाय, पिल्ले आणाय, खाद्य आणायला ते मी गोळा करून दिले होते.
तर मी माझं बघन ते काय करायचं.
कुठून ते माणसं मला मागत आहेत ना, माझ्या पाहुण्याकडून घेतले ते तुम्ही.
तर तुझ्या पाहुण्याला म्हणा तुमच्या जाव ऐकून घ्या पैसे, बस काय.
ते जावई फोन उचलीत नाही त्यांचा. चाललं गड्या तुला गड्या, आजची तारीख दिली होती, कोंबड्या ऐकल्या का म्हणलं मी तुमचे 10,000 घेतले असले तर पाच पाच तरी देऊन टाकीन. पैसे काढा, मला त्यांचे फोन येते ते मला त्यांना पैसे द्यायचे.
सकाळी बँके पुढे या म्हणा.
कोणच्या?
सगळ्यांचे पैसे देऊन टाकतो. या सकाळ कोण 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 येते.
कोणच्या बँके पुढं?
सदा बंद बँके पुढे या म्हणा.
ती ती नक्की देतान का आ?
भिकारी काय मी का माझ्याकडे पैसे नाहीत?
तुम्ही भिकारी कोण म्हणून राव तुम्हाला? तुम्ही भिकारी हं.
अरे मी राहतोय असं. माझे ओरिजिनल माझं काय तुम्हाला काय माहिती?
पण तुमच्याकडले पैसे. तेवढं शर्ट कुणाचं तरी भीक मागून आणि ते देते, तेवढं घाला चांगलं. मूत प्यायला होते पैसे सगळे मुतामध्ये घालविले तुम्ही, मला चांगलं माहिती. जा आता.